हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे कढी, दह्याची कढी बनवणार आहे. ठिकाणी मी अर्धी वाटी इतकं दही घेतलं आहे. त्याचबरोबर एक पूर्ण वाटी भरून मी ह्या ठिकाणी पाणी घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तितकं तुम्ही पाणी ह्या ठिकाणी ॲड करू शकता. तर ह्या ठिकाणी मी दही बघा अशा प्रकारे फेटून घेणार आहे. छान असं स्मूथ होईपर्यंत. तुम्ही बघू शकता छान असं स्मूथ पेस्ट झाली आहे. त्यानंतर इकडे कढई देखील गरम झाली आहे. तर ह्या ठिकाणी मी एक चमचा इतकं तेल ॲड करून घेणार आहे. या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतला आहे आणि कढीपत्ता या ठिकाणी वापरणार आहे. तर तर ह्या फेटलेली दहीमध्ये मी एक वाटी इतकं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी दहीमध्ये एक चमचा इतकं बेसन पीठ घालून घेणार आहे. एक चमचाभर बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनच्या गुठळ्या दिसू नये, बेसनच्या गुठळ्या सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गुठळ्या राहिल्या नाही आहे, त्याच्यात इतकं जाडसर आहे. तुम्ही त्याच्यानंतर आणखीन तुम्हाला पाणी हवं असल्यास तुम्ही ॲड करू शकता. तर ह्या ठिकाणी कढई गरम झाली आहे. एक चमचा इतकी मी ह्या ठिकाणी राई घालून घेते आहे. एक चमचा ठिकाणी मी जिरं घालून घेते आहे. लसूण आणि लसूण हिरवी मिरची ठेचलेली मी या ठिकाणी घालून घेते आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक चमचा मी या ठिकाणी हळद घालणार आहे. मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण दही टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी आणखीन एक वाटी इतकं पाणी ॲड करून घेते.
गॅसची फ्लेम मी हायवर ठेवते आहे आणि कंटिन्युअसली असं हलवून घेणार आहे उकळी येईपर्यंत. ह्या ठिकाणी मी चवीपुरतं मीठ घालून घेते आहे. एक चमचाभर मी ह्या ठिकाणी मीठ घालते. त्यानंतर मी ह्या ठिकाणी एक इतकी साखर घालणार आहे, चिमूटभर इतकी साखर घालणार आहे. आता आपण हे मिक्स करत राहूया, हलवत राहूया. एकसारखं हलवत राहायचं आहे उकळी येईपर्यंत, चांगली कड कळ कड येईपर्यंत आपण हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता दही फाटलं नाही आहे. तर दहा ते बारा मिनटं कढी चांगली उकडून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन ज्या रेसिपी येतील त्यात सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you for watching.